Nasir electronics, mobile shoppe, computer, furniture, e bike आणि भांडी सेंटर सलगरे. आता सर्व काही एकाच छताखाली. मिरज पूर्व भागातील सर्वात भव्य 15,000 स्क्वेअर फुटांचे 3 मजली भव्य शोरूम. लग्न समारंभासाठी लागणारी सर्व प्रकारची भांडी, मेकअप साहित्य, furniture, sofa set, LED TV, fridge, washing machine असंख्य व्हरायटीमध्ये उपलब्ध. सोबतच या खरेदीवर 20% सूट. कोणत्याही मोबाईल खरेदीवर 500 रुपये डिस्काउंट, फक्त 1 रुपयात आधार पे उधार ऑफर. कोणतीही वस्तू सुलभ हप्त्याने किंवा बजाज फायनान्सच्या सहाय्याने मिळण्याची सोय. त्वरा करा, आजच भेट द्या. पत्ता: नासिर मोबाईल शॉपी, पोस्ट ऑफिस समोर, सलगरे. मोबाईल नंबर 9834049050 व 9923102298.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सांगली जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आशा वर्कर्स व अंगणवाडी सेविकांचे आंदोलन सुरू आहे. त्यानिमित्त त्यांची भेट घेऊन उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे नेते सिद्धार्थ जाधव साहेब यांनी आंदोलनास पाठिंबा दिला. मगरूर पालकमंत्र्यांचे अंगणवाडी सेविका व आशा वर्कर्स यांच्या आंदोलनाकडे पूर्ण दुर्लक्ष आहे. रोज काचबंद एसी पालकमंत्र्यांच्या गाड्यांचा ताफा उपोषणकर्त्या गोरगरीब सेविकांच्या समोरून ये जा करतो, परंतु पालकमंत्री या नात्याने 2 मिनिट त्यांची व्यथा ऐकण्यासाठी तसेच निवेदन स्वीकारण्यासाठी बिझी पालकमंत्र्यांकडे वेळ नाही, हे मोठे दुर्दैव आहे, असे मत त्यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले. सदर अंगणवाडी सेविका व आशा वर्कर यांची भेट घेऊन शिवसेनेचा जाहीर पाठिंबा असल्याचे जाहीर केले व तात्काळ अंगणवाडी सेविका व आशा वर्कर यांच्या सरकारने मागण्या बिनशर्त मंजूर कराव्यात अशी मागणी केली. तसेच आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तळपत्या उन्हात बसलेल्या अंगणवाडी सेविका व आशा वर्कर्स यांना शिवसेनेच्या वतीने पिण्याच्या पाण्याचे बॉटल वाटप करण्यात आले.
अंगणवाडी सेविका यांचा उन्हामध्ये आणि आशा वर्कर, अंगणवाडी सेविका आणि आशा वर्कर आज इथं यांचा 39 दिवस आज लढा चालू आहे आणि ह्या लढ्याची तीळ मात्र दखल हे गेंड्याच्या कातडी घेतलेल्या सरकारने घेतलेली नाही. आणि मला सांगण्यास अतिशय दुःख होतंय की या जिल्ह्याचा पालकमंत्री, त्या पालकमंत्री, पालकचा अर्थ काय? पालक म्हणजे वडील. आज जिल्ह्याचा पालकमंत्री, जिल्ह्याचा हा पालक म्हणजे याला नाव दिले पालकमंत्री, सगळ्यांची काळजी घेणार म्हणून याला पालक म्हणलेला आहे. की उन्हातानात अशा वर्कर्स आणि अंगणवाडी सेविका यांची यानं दखल घेतली नाही.
4 दिवस ह्या त्याला भेटाय इच्छुक आहेत, पण इथं भेटत नाही. ह्यांच्या पुढूनच एसी गाडीमधनं हा मिरजेला जातोय कलेक्टर ऑफिस पुढून, परंतु त्याची त्याला जरा सुद्धा वाईट वाटलं नाही की आपण थांबावं आणि या उन्हातानात त्या अंगणवाडी सेविकांचं काय म्हणणं आहे आम्हाला माहिती आहे. तुझ्याच्यानं काय तुमच्यात हे नाही, तुम्ही काय करू शकणार नाही. निदान यांचा यांना एक दिलासा देऊन त्यांचं एक निवेदन घेऊन पुढे तरी पाठवायचं होतं, परंतु मी आज यांचं स्वतः आलो, यांचं ऐकून घेतलं आणि जी पालकमंत्र्यांनी यांच्याविषयी जे एक प्रकारचं त्या पद्धतीनं कामगार मंत्र्यांना जनरल मोटर कंपनीच्या कामगारांना ज्या पद्धतीने अमानुष वागणूक दिली त्याच्यापेक्षा सुद्धा अमानुष वागणूक आज या महिलांनी दिलेली आहे. आज उन्हात तानात या महिला बसले, पण पालकमंत्री इकडे फिरकलेला नाही. तर आज मी सदर पालक सांगली जिल्हा पालकमंत्र्याचा मी आज जाहीर निषेध करतो.